3, 2, 1, start.
चला हो चला नाटकाला चला, चला हो चला
नाटकाला चला, बिन पैशाचा नाटकाला चला, फुकटचा
आहे पटकन चला, चला हो चला नाटकाला चला, चला हो चला नाटकाला चला. हो.
Social media, social media, life जगण्यासाठी नाही तर
दाखवण्यासाठी जगायची आहे, दाखवण्यासाठी जगायची आहे, दाखवण्यासाठी जगायची आहे.
Social media, social media,
life जगण्यासाठी नाही तर दाखवण्यासाठी जगायची आहे, दाखवण्यासाठी जगायची आहे, दाखवण्यासाठी जगायची आहे.
यार, काल माझे 500 फॉलोअर्स कंप्लीट झाले होते. कोण ते दोन बिंडोक ज्यांनी परत अनफॉलो केलं? शिट यार, माझा आकडा मोडला इतका चांगला.
यार, इसका तो मोए मोए हो गया. मोए मोए मोए.
ओय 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 ओय, तुम्ही काय हसताय रे तिच्यावर? तुमच्या दोघा तिघांचे मिळून तरी 100 फॉलोअर्स असतील का? आल्ले मोठं हसायला तिच्यावर.
ए, तू काय शानपणा सांगतोयस? तू तर गुन्हेगारी आणि छपरी रील्स बनवतो म्हणून कोठडीत घेतलं होतं ना काल.
आ पुलिस स्टेशन के आगे कोई बोल सकता है क्या? पोलीस काका, जाऊ द्या ना प्लीज.
अरे थांबा, काय यांचा बाजार चालू आहे मंडळी? काय करायचं आपल्या त्या कांद्याचं? फार पागल झाले लोक या खोकल्याच्या नादानं. उठला की टुकटुक, जेवण हा हा ही ही हु हु, झोप आणि परत तेच. बेकार अडकले. शा, पण पाहू आता काय होतंय ते.
मी सांगतो तन्मयराव.
काय होती मॅडम?
काही नाही, म्हटलं विचारावं की कसे काय चालले आहे तुमचे?
काय?
अहो, जीवनचर्या म्हणतोय मी.
अहो, असे बोला ना, पूर्ण वाक्य धडकी भरली आम्हास. तर काय सांगावे, मंदाकिनी आम्हास काही बऱ्या वागवत नाही.
मंदाकिनी म्हणजे तुमची ती फेसबुक ललना, त्याच का त्या?
हो, त्याच त्या.
काय काय झाले नेमके?
आता काय सांगावे, सकाळी केलेल्या गुड मॉर्निंगला दुपारी प्रतिसाद येतो आणि संध्याकाळी विचारलेल्या जेवलीस काला सकाळी प्रतिसाद येतो. ऑब्विसली यार.
अरे,
आता काय करावे बरे?
ही फारच वाईट अवस्था असते तन्मयराव. तुम्ही थोडक्यात फ्रेंडझोन नामक पिंजऱ्यात अडकले गेले ह्याच असे वाटते.
चिन्मयराव.
असू द्या, असू द्या, चालायचंच.
ऑनलाईन प्रेम rejected,
Rejected, rejected.
Online प्रेम rejected, rejected, rejected. Online प्रेम
Rejected, rejected, rejected.
Saudamini, बोल ना मंदाकिनी, तुला या ऑनलाईन साधनांच्या आधारे बांधलेलं सांधलेलं नातं आवडेल का ग? खरी सांगू, अगदी खरंच सांग, मुळीच आवडणार नाही. समोर माणूस कसा समोर.
दिसला की हायसे वाटते. बोलून, पाहून, ऐकून माणूस कळतो, भावतो आणि कदाचित आवडतोही. अगदी मनातलं बोललीस बघ. प्लास्टिकच्या पिशवीत रोपटं मोठं होऊ शकत नाही, त्याला मातीतच लावावं लागतं, रोज पाणी घालावं लागतं, त्याची रोज काळजी घ्यावी लागते. अगदी असंच आहे बघ हे. सोशल मीडियाच्या आधारे कुठलंच नातं टिकूच शकत नाही. निव्वळ गैरसमजांना खतपाणी. पण आता हे आमचे फेसबुक मित्र तन्मय रावणला कोण समजवणार? <laughs> मॅन.
ऑनलाईन प्रेम rejected,
Rejected, rejected,
Rejected, rejected.
Online प्रेम reject.
rejected, rejected, rejected.
Rejected, rejected, rejected. अरे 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 अरे, काही फजिती मंडळी. अहो, समोरासमोर येऊन बोलायचे जे बोलायचं ते, नाहीतर फजिती कन्फर्म. या सोशल मीडियाचा फटका तुमच्या आमच्यासारख्याच एका जणाला बसलाय, तर बघूया त्याच्यासोबत नेमकं काय झालंय ते.
तर नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत फुरसुंडी या गावात. तर या गावातील तापलेले महोदय यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत. त्यांची नक्की काय समस्या आहे ती आज आपण जाणून घेणार आहोत. तर तापलेले महोदय,
ओ बाई, काय लावले तापलेले तापलेले? तात्याराव पतंगराव लेले असं नाव आहे माझं, जरा नीट सांगा, आधीच तापलोय मी इथं.
अहो तेच सांगत होते.
अहो बाई, ऐका माझं.
हो हो, बोला बोला.
अहो, 3 दिवसापूर्वी माझ्या घरात चोरी झाली. चोरांनी सगळे दागिने, सगळे पैसे, सगळं काही चोरून नेलं. बरं, तिथून आले, तिथून गेले सुद्धा नाही. घराच्या छताला गोल बागदाड मारून त्यातून पळून गेले. हो हो.
अरे बापरे, भगदड.
बरं, कोणाला माहित नव्हतं तोपर्यंत ठीक होतं. आमच्या शेजारचे दोन काटे काढला त्या भगदाडाचा व्हिडिओ आणि केला युट्यूबला अपलोड. जी त्या दिवशीपासून जी रीग लागली दारासमोर, ती संपदा संपत नाही. नुसता ताप झालाय मला.
हो, म्हणजे ती व्हायरल घरफोडीची व्हिडिओ तुमच्याच घराची आहे वाटतं.
हो, जे पाहुणे मला माहित सुद्धा नाही ते सुद्धा माझ्या घरी येऊन 2-2 दिवस राहतायत आणि जातायत. जेवढे पैसे माझे चोरीला सुद्धा गेले नाही, त्यापेक्षा जास्त पैसे तर माझे यांच्या पाहुणचाराला आणि खाण्यापिण्याला चालले. काय करू काय मी, करू काय?
मंडळी, त्यांची समस्या खरोखरच गंभीर आहे. एक सुजाण नागरिक म्हणून आपल्या सगळ्यांची ही जबाबदारी आहे की आपण जे काही सोशल मीडियावर पोस्ट करतोय, शेअर करतोय ते अपायकारक नाही याची आपण खात्री करून घेतली पाहिजे. सत्सद्विवेक बुद्धीचा वापर करावा आणि भान ठेवून वागावं, हीच तुम्हा सगळ्यांना विनंती.
हे बघ इन्स्टा स्टोरी.
बघा, आले बरं बघा.
अहो अहो अहो, थांबा, ऐका पहिले.
अहो, एका मुलाला अर्जंट मध्ये ओ पॉझिटिव्ह ब्लड ग्रुपची खूप गरज आहे. तो हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे. आता त्याची मदत करणार कोण?
हो मॅडम, हा दाखवा ना तुमच्या लाईव्ह न्यूजवर, खरं मदत होईल.
हो हो, तर लोक हो
कशाला लोक हो?
म्हणजे
माझं ब्लड ग्रुप आहे ओ पॉझिटिव्ह, मला सांगा, मी येतो.
चला चला. पाहिलंस, ज्या माणसाला या सोशल मीडियाचा एवढा मोठा फटका बसला आणि तोच माणूस या सोशल मीडियावरची एक न्यूज बघून त्या मुलाला मदत करायला गेला. बघ ना, सोशल मीडियाचा असा चांगला वापरही होऊ शकतो हे बघ ना आज आपल्याला कळालं. हो, चल.
ए ऐक ना, ब्लड ग्रुपचं तर झालं, पण ऑक्सिजन सिलेंडरची पण मदत लागते तिथं. आपण मदत करायची का त्यांची?
हो अरे, आपल्याला मदत करायला
ए ते बघ तिकडे ते युट्यूब न्यूज चॅनल वाले. चला आपण त्यांना हो हो, चला चला.
त्यांना विचारून बघूया का? ठीक आहे, ठीक आहे. हो मॅडम, हो मॅडम, थांबा तुम्ही, थांबा.
हो मॅडम, ऐका ना, ब्लड ग्रुपची तर मदत केलीच आपण, पण ऑक्सिजन सिलेंडरची पण मदत हवी आहे. आपण सगळे मदत करूया ना?
हो, चालेल. लाईव्ह न्यूजवर ही दाखवू शकतो.
मी पण काहीतरी मदत करते, तुम्ही पण बघा.
मी माझ्या मित्राला कॉल करतो.
कॅमेरा. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण पुन्हा लाईव्ह येण्याचं इतकंच अजून एक महत्वाचं कारण आहे. ज्या हॉस्पिटलमध्ये आता एका मुलाला ओ पॉझिटिव्ह रक्ताची गरज होती ती तर पूर्ण झाली आहे, पण आता त्याच हॉस्पिटलमध्ये काही ऑक्सिजन सिलेंडर्सची कमतरता भासली आहे. आम्ही कॉमेंट सेक्शन मध्ये एक नंबर पिन करतो, तर त्या नंबरवर जे सुद्धा NGO coordinator, hospital coordinator ही न्यूज पाहतायत, तर त्यांनी प्लीज त्या नंबरवर संपर्क साधा आणि तुम्हाला शक्य होईल तितकी तुम्ही मदत करा. धन्यवाद.
हो, तुमच्यानी काही मदत झाली का? हो, झाली आहे. माझ्यानी पण मदत होती आणि तुम्ही माझ्याकडून पण झालंय.
अरे, माझा मित्राचा ट्रान्सपोर्ट आहे, तो बोलत आपला सप्लाय देणार.
ठीक आहे मग.
लोका हो, माझ्यासोबत झालं ते झालं, पण यांचा सोशल मीडिया अवेअरनेस बघून मला थोडाफार का होईना पण आज मला आनंद होतोय.
पाहिलं, जर आपण ठरवलं तर ही सोशल मीडिया एखाद्याचा जीव वाचवायला सुद्धा कामी येऊ शकते, परंतु याचा वापर कसा करायचा हे मात्र तुमच्या हातात आहे. नाहीतर
सोशल मीडिया तुला मार्ग दाखवेल, कुठं जायचं ते तू
ते तू ठरव.
सोशल मीडिया तुझ्या भावनांशी खेळेल, हसायचं की रडायचं ते तू ठरव.
तुझ्या भावनांशी हसायचं की रडायचं ते तू ठरव.
सोशल मीडिया तुला स्वप्न दाखवेल, ते साकारायचं की नाही ते तू ठरव. सोशल मीडिया तुझे डोळे उघडेल, काय खरं खोटं ते तू ठरव.
ते तू ठरव.
सोशल मीडिया तुला डिल्युजन दाखवेल, सोल्युशन काय काढायचं ते तू ठरव.
दाखवेल, काढायचं ते तू ठरव.
तुझ्या हातात तुझं वास्तव आहे, काय करायचं ते तू ठरव.
तुझं वास्तव आहे काय
दिवस उगवतो माझा, दिवस उगवतो माझा, जेव्हा उठल्याबरोबर रील पाहतो. अचानक फ्लाईंग चप्पल येईन या भीतीनं मी भानावर राहतो. भान हरपले जरी आईचा मार ही खातो. होय, देहभान विसरून मी या सोशल मीडियाच्या जगात राहतो.
वाटतं कधी कधी जाऊन मित्रांना भेटून यावं. वाटतं कधी कधी जाऊन मित्रांना भेटून यावं, पण नंतर असं वाटतं की जाऊ द्या, स्टोरी तर स्टॅक करून द्यावं.
नाही पण भेटून बोलून नातं जपणं झालं आहे आता क्रुशियल, नाहीतर तुमच्या आमच्यातला दुरावा आता वाढतच जाईल फॉर रिअल.
वाढदिवसाला कधी काळी कट्ट्यावर जमायचे दर्दी, वाढदिवसाला कट्ट्यावर कधी काळी जमायचे दर्दी, आता वाढदिवस राहिला निमित्त मात्र आणि उरले फक्त फोटो आणि मेसेजची गर्दी.
दुसऱ्यांची बिग लाईफ पाहून जागल्या तुझ्याही अपेक्षा आणि इच्छा. दुसऱ्यांची बिग लाईफ पाहून जागल्या तुझ्या या अपेक्षा आणि इच्छा. अरे, आत्ताच वाहिलीस ना श्रद्धांजली, लगेच देतो शुभेच्छा.
कंटाळा आला यार ते पोस्ट आणि स्क्रोल करून. डोक्याचं पार दही झालं दिवसभर तो मोबाईल पाहून.
ज्यासाठी घर सोडून आलो ते करूया आता साध्य. मानूया या ध्येयालाच आता अंतिम आणि आराध्य. कमावून बसलो जर तारुण्य या नादात तर दुनिया काय, मीच मला कोसल. म्हणून निक्षून सांगतो बाबा हो, सोसल तेवढा सोशल, आता सोसल तेवढा सोशल.
सोशल मीडिया साधने हे आपल्या सगळ्यांच्या गरजेसाठीच बनवले आहे आणि याचा वापर कसा करायचा हे आपल्याला समजणं फार महत्वाचं आहे आणि तरुणाईने तर हे समाजभान ठेवून वागणे खूप गरजेचे आहे. बाकी आमच्या नाट्याच्या नावाप्रमाणे सांगणे आहे.
की सोसल तेवढच सोशल, आता सोसल तेवढच सोशल. धन्यवाद.